की आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जाहीरनामा प्रसिद्ध केला आणि त्यामध्ये आपली जी मेट्रो आहे आणि आपली P M P M L म्हणजे पूर्वीची पी एम टी आणि पी सी एम टी एकत्र करून आम्ही P M P M L ही जी कंपनी केलेली आहे, तिथं मोफत प्रवासाच्या बद्दलचा मी जाहीर केलं. त्याच्यातनं चर्चा सुरू झाली. मी फार विचारांती अभ्यास करून त्याला किती खर्च येईल, आपलं बचत किती होईल म्हणजे जनतेची, हे सगळं मगाशी व्यापारी मेळाव्याच्या निमित्तानं सांगितलं. पण तुम्हाला असं वाटतं त्यामुळे रिक्षा आणि कॅब व्यवसायावर परिणाम होईल अशा काही लोकांच्या मनात शंका यायला लागली. हे क जे नागरिक स्वतःची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वापरतात, जे नागरिक ते मेट्रो किंवा बसचा वापर करतील. मेट्रो स्थानक समजा मी गाडी वापरतो आणि माझ्या इथून मेट्रो स्थानक तर ठराविकच आहे, मला तिथनं मोफत जायचं म्हटलं तर तिथून मी तांगड्या तोडत चालत नाही जाणार, मी रिक्षामध्ये बसणार आणि तिथं जाणार आणि त्या मेट्रो स्टेशनला उतरणार जिथं कुठं जवळ असेल आणि तिथून मग मेट्रोवर मध्ये बसून पुढं जाणार. पुढं उतरल्यावर तिथंच माझं घर असेल असं नाही, तिथून काही दोन मैल, एक मैल, एक किलोमीटर, प-, दो-, दोन पाच किलोमीटर, त्याच्यावर रिक्षा चालकांना त्याच्या घरापासून मेट्रो थेट स्टेशनपर्यंत किंवा बसपर्यंत सगळीकडेच बसचे रूट नसतात, सगळीकडेच मेट्रोचे रूट नाही आहेत. मेट्रोचा रूट स्वारगेट टू चिंचवड एवढाच त्या ठिकाणी आहे आणि वनाज टू रामवाडी, बरोबर आहे की नाही? त्यामुळं हे एक झाल्यानंतर उलट माझं स्वतःचं मत आहे की आपला व्यवसाय त्या ठिकाणी वाढेल, त्याच्यामध्ये इच्छित ठिकाणी पोचण्यासाठी ते रिक्षा किंवा कॅबचा वापर करतील. रिक्षा आणि कॅब चालकांना आता ट्रॅफिकच्या जाममुळं ज्या समस्या आहेत त्या दिवसातले काही तास माझ्या रिक्षा चालकांचे किंवा कॅबवाल्यांचे रस्त्यावरच ते अडकून पडावं लागतं. त्यामुळं त्यांच्या प्रतिदिन तुमच्या ज्या ट्रिप होतात, तुमचा जो व्यवसाय होतो त्याची पण संख्या कमी होते आणि वरील धोरण अंमलात आल्यानंतर तुमच्या ट्रिपच्या संख्येत वाढ होणार आहे. आपल्या रस्त्यावरची कॉर्पोरेशनच्या वाहनांची गर्दी कमी होणार आहे आणि तुमचा, तुम्हाला त्याच्यातनं मदतच होणार आहे.
वाजतोय अलार्म, आता दाबू घड्याळाचं बटन. वाजतोय अलार्म, आता दाबू.